लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही property खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. नमस्कार मित्रांनो, लातूरच्या बार्शी रोडवर संविधान चौकापासून फक्त 300 मीटर अंतरावर आतमध्ये असलेला खूपच सुंदर आणि 3 मजली बंगला विक्रीसाठी घेऊन आलो आहे. या संविधान चौकालाच पाण्याची टाकी सुद्धा बोलतात. या ठिकाणापासून आतमध्ये सरस्वती शाळेकडे जाणारा आपण हा रोड पाहू शकता. संविधान चौकापासून 200 मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला एक जाणारा रस्ता पाहू शकता. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी असलेले आपण जनसेवा पॉवर लॉन्ड्री दुकान पाहू शकता. या दुकानाच्या एकदम समोरचा हा रस्ता आहे. या रोडपासून 100 मीटर आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण या बाजूला दोन रोडला टच असलेला खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस असा 3 मजली बंगला पाहू शकता. या बंगल्याच्या दोन्ही बाजूला 20 फूट साईजचे दोन रस्ते टच आहेत आणि दोन्ही रस्ते पक्के असून नालीची सुद्धा सुविधा आहे. या बंगल्यामध्ये सध्या राहण्याची सुद्धा सुविधा आहे, तसंच मुलींचे हॉस्टेल सुद्धा चालू आहे. या बंगल्यामध्ये वरच्या मजल्यावर सध्या 1.5 ते 2 लाख रुपये महिना भाडे सुद्धा येते. या बंगल्याच्या चारही बाजूला पूर्णपणे कंपाऊंड केलेलं आहे. बंगल्यामध्ये एंट्री करण्यासाठी दोन्ही बाजूला मेन गेट बसवण्यात आले आहेत. बंगल्याच्या बाहेरून कलर हा मनाला एकदम आकर्षित करणारा आहे, तसंच डिझाईन सुद्धा एकदम चांगली बनवण्यात आली आहे. आता हा बंगला मधल्या बाजूने कसा आहे ते आपण पूर्णपणे पाहणार आहेत. गेटमधून आतमध्ये येताच या ठिकाणी property मालक राहतात. समोरच्या बाजूला पार्किंगची सुविधा आहे. घराच्या चारही बाजूला मोकळी जागा सोडून कंपाऊंड करून बांधकाम करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पाण्याचा बोरवेल, महानगरपालिकेचा नळ आणि पाणी साठवण्यासाठी मोठ्याचा हौद आहे. तसंच वरच्या बाजूला पाण्याच्या टाकी सुद्धा स्टोरेज करण्यासाठी ठेवल्या आहेत. घराच्या चारही बाजूला कंपाऊंडला लागून एकदम सुंदर अशी झाडे सुद्धा लावलेली आहेत. त्यामुळे घराचं वातावरण हे एकदम सुंदर आणि निसर्गरम्य दिसत आहे. या बाजूच्या गेटने हॉस्टेलच्या मुली वर येणं जाणं करू शकतात. त्यांना या ठिकाणी धुणे भांडीचा पॉईंट सुद्धा सेपरेट दिला आहे. या बाजूने सेपरेट गेट असून वरच्या बाजूला जाण्यासाठी सेपरेट पायऱ्या सुद्धा आहेत. आता आपण सुरुवातीला ग्राउंड फ्लोअर मधल्या बाजूने कसं आहे ते पूर्णपणे पाहणार आहेत. या ठिकाणाहून आपली घरामध्ये एंट्री होते. घरामध्ये एंट्री करताच या बाजूला एक छोटी रूम आहे. या रूमचा वापर यांनी ऑफिस म्हणून करतात, ज्या ठिकाणी मुलींचे ॲडमिशन वगैरे होतात. या बाजूला या घराचा हॉल आहे. हॉलची एकदम साईज मोठी आहे. हॉलमध्ये टाईल्स, कलर, व्हेंटिलेशनसाठी खिडक्या सर्वच गोष्टी एकदम चांगल्या पद्धतीच्या दिलेल्या आहेत. हॉलमध्ये सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये कपाट सुद्धा बनवले आहेत. या घराच्या plot ची साईज 40 बाय 40 म्हणजे 1600 स्क्वेअर फूटचा हा plot आहे. या बाजूला आपण घरामधील सुंदर आणि एकदम मोठ्या असलेले किचन पाहू शकता. किचनमध्ये या ठिकाणी देवघर सुद्धा आहे. या घराची दिशा ही पूर्व आणि दक्षिण आहे. या घराच्या 24 तास सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे सुद्धा बसवण्यात आले आहेत. या घराचा plot हा 7 पाणी NA आणि लेआउट सँक्शन आहे. तसेच घराची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत. या बाजूला आपण घरामधील पहिली बेडरूम पाहू शकता. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी आहे.
हा बंगला दयानंद कॉलेज, सरस्वती विद्यालय आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुद्धा एकदम जवळ आहे. हा बंगला अतिशय शांत, सुशिक्षित आणि निसर्गरम्य परिसरात सुद्धा आहे. या बाजूला आपण दुसरी बेडरूम पाहू शकता. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूमला आकर्षक असं बनवण्यात आलं आहे. बेडरूममध्ये जागोजागी फर्निचर सुद्धा केलं आहे. या बेडरूमला लागून या बाजूला एक अटॅच बाथरूम सुद्धा आहे. या बंगल्यामध्ये सोलार सिस्टम बसवलं आहे, त्यामुळे प्रत्येक बाथरूममध्ये गरम पाण्याची सुविधा आहे. या बेडरूमच्या एकदम समोरच्या बाजूलाच या ठिकाणी कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. या ठिकाणी आपण बाथरूम पाहू शकता. बाथरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी खिडकी असून बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. आता आपण या बंगल्यामधील फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर कसा आहे ते पाहणार आहेत. दोन्ही मजल्यावर मुलींचे हॉस्टेल आहे. या ठिकाणी सेपरेट पायऱ्या दिल्या आहेत आणि पायऱ्यांवर व्हेंटिलेशनसाठी मोठ्याची खिडकी सुद्धा सोडली आहे. पायऱ्यांवरून वर येताच या ठिकाणी कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. या दोन्ही बाथरूम एकदम चांगल्या बनवण्यात आल्या आहेत. या दोन्ही मजल्यावर मुली राहत असल्यामुळे आपण फक्त एक ते दोन रूम दाखवणार आहेत, बाकीच्या रूम आपण दाखवणार नाहीत. सुरुवातीला आपण या बाजूची रूम पाहू. रूमची साईज एकदम मोठी आहे. या रूममध्ये चार मुलींना राहण्याची सुविधा आहे. प्रत्येक मुलीला सामान ठेवण्यासाठी सेपरेट कपाट आहे. व्हेंटिलेशनसाठी एक बाल्कनी आहे, तसंच मोठ्या साईजची खिडकी सुद्धा आहे. या दोन्ही मजल्यावर प्रत्येकी पाच पाच रूम आहेत. या बंगल्यामध्ये मुलींच्या हॉस्टेलचे पूर्णपणे सेटअप तयार आहे. याला विकत घेऊन आपण हे हॉस्टेल कंटिन्यू सुद्धा चालू शकता. या मजल्यावर आपण या बाजूला सुद्धा असलेला पूर्णपणे रूम पाहू शकता. या ठिकाणची दुसरी रूम सुद्धा आपण मधल्या बाजूने पाहून घ्या. या ठिकाणी सुद्धा चार कॉट आहेत आणि चारही मुलींना सामान ठेवण्यासाठी जागा आहे. तसंच व्हेंटिलेशनसाठी मोठ्यासाच्या खिडक्या आहेत. या रूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून या रूमला सुद्धा एक बाहेरच्या बाजूने बाल्कनी आहे. या बंगल्याचा सेकंड फ्लोअर सुद्धा फर्स्ट फ्लोअर सारखा सेमच आहे. या मजल्यावर येता सुरुवातीला या ठिकाणी कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. तसंच समोरच्या बाजूला वॉश बेसिन सुद्धा बसवण्यात आला आहे. या मजल्यावर सुद्धा सेम पाच रूम आहेत. तसंच या बाजूला सुद्धा कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. हा बंगला अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर आणि गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. या ठिकाणाहून आपल्याला टेरेसकडे जाण्यासाठी जागा आहे. तसंच या ठिकाणी वरच्या मजल्यावर एक स्टोर रूम सुद्धा बनवण्यात आली आहे. या स्टोर रूममध्ये आपण बंगल्यामधील सर्व एक्स्ट्रा सामान ठेवू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला शहराच्या एकदम मध्यभागी पैसे कमवून देणारा आणि एकदम प्राईम लोकेशनचा बंगला पाहिजे असेल तर तुम्ही हा बंगला हातातून जाऊ देऊ नका. बंगल्याच्या टेरेसवर सुद्धा पाणी साठवण्यासाठी मोठ्या पाण्याच्या टाकी ठेवलेल्या आहेत. या बंगल्याच्या अधिक माहितीसाठी property मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन आणि या प्रॉपर्टीची अधिक माहिती सर्व गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. या प्रॉपर्टीची किंमत सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. बंगल्याच्या आजूबाजूला पूर्णपणे असलेली आपण सुंदर आणि एकदम VIP अशी वस्ती पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना सुद्धा property घेण्यासाठी मदत व्हावी म्हणून त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन आणि सुंदर property घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.